आपल्याकडे ना बरीच सारी ज्वेलरी पडून असते आणि ती कलर्डनी नंतर डल झालेली असते. तर अशा ज्वेलरीला आपल्याला रिन्युएट करायचे, रिक्रिएशन करायचे. चला तर मग बघूयात. हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे ज्यांच्याकडे खूप सारी ज्वेलरी आहे, इन्व्हिटेशन ज्वेलरी आहे आणि पडून आहे. बऱ्याचदा ज्वेलरी डल होऊन जाते किंवा ती थोडीशी ब्लॅकिश पडते किंवा त्याचे स्टोन्स किंवा त्याच्यावरती असलेलं कुंदन पडतं किंवा अनफिनिश्ड होतं. तर त्याच्यासाठी आपल्याला ज्वेलरीला परत एकदा आपल्याला रिन्युएट करायचे, रिक्रिएशन करायचं. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बघूयात काय तरी सिक्रेट.
ते टॉप सिक्रेट आहे नेल पेंट्स. येस, नेल पेंटने आपण ज्वेलरीला रिक्रिएट करणार आहोत. खूप चांगल्या पद्धतीने या नेलपेंटचा आपल्याला उपयोग करता येतो बरं का. चला तर मग बघूयात. काही नाही, साधं सोपं, फक्त नेलपेंटचं ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या ज्वेलरीवरती करत जायचं आहे. नेलपेंटचे कलर्स इथं खूप महत्त्वाचे आहेत. Golden, copper gold, shiny gold किंवा स्पार्कली गोल्ड असे बऱ्याच साऱ्या चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला नेलपेंट हव्या आहेत. ओके, इथे बघू शकता तुम्ही दोन्ही कानातल्यांमधला फरक आणि ह्या सेटमधला फरक. येस, नेलपेंट लावल्यानंतर त्या सेटला आपण एक पॉलिश्ड इफेक्ट दिला आहे आणि हलकासा शायनी इफेक्ट हवा आहे म्हणून मी एक सेकंड लेअर शायनी नेलपेंटचा देते आहे. खूप सोप्या पद्धतीनं क्विक ड्राईंग, कपड्याला लागणार नाही असा हा नेलपेंटचा डी I Y. अजून एक टेम्पल ब्रायडल सेट मी तुमच्यासमोर रि रिक्रिएट करते, तोही नेलपेंटनी. सेम ॲप्लिकेशन आपण नेलपेंटनी करतो आहोत. गोल्डन, कॉपर गोल्ड किंवा टेम्पल कलरचे आपण नेलपेंट्स येतात. इथे चांगल्या क्वालिटीचे नेलपेंट घ्या, हा माझा तुम्हाला सल्ला आहे. स्टोनचा किंवा कुंदनचा इफेक्ट देण्यासाठी तुम्ही कलरफुल नेलपेंट वापरू शकता. रेड, ग्रीन, ब्लू जे काही कुंदनचे कलर आहे ते तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. बघा तर मग हे खूप स सुंदर पद्धतीने रिक्रिएट झालेत माझे सेट. तुम्ही पण नक्की हा डी I Y try करा. हा प्रयोग फक्त तुम्हाला इन्व्हिटेशन ज्वेलरीवरतीच करायचा आहे बरं का, सोन्यावरती नाही. असे खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी मला नक्की फॉलो करा. Thank you, thank you so much. माझा पुण्यामध्ये रेंटल ड्रेसेस, रेंटल साडीज आणि प्री वेडिंगचे ड्रेसेस आणि ज्वेलरीचा स्टुडिओ आहे आणि मी स्वतः मेकअप आर्टिस्ट आहे. तर या रिलेटेड काही जर तुम्हाला इन्क्वायरीज असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. Thank you.